Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोपी आणि चविष्ट कोबी मटार भाजी. A super simple and tasty कोबी मटार भाजी. घरच्या घरी फक्त काही मिनिटात ही भाजी तयार होते. ही भाजी अतिशय स्वादिष्ट अशी लागते. आज आपण पारंपरिक आणि रोजच्या जेवणातली खास कोबी मटार भाजी बनवणार आहोत. एकदम हलकी फुलकी कोबी मटार भाजी आहे. Let's get started with this flavourful and super healthy कोबी मटार भाजी. एकदम सोपी, पटकन होणारी आणि भन्नाट चवीची ही कोबी मटार भाजी. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपल्याला कोबी कापून घ्यायचा आहे. मटार घेतले आहेत आपण आणि एक छोटा बटाटासुद्धा घेतला आहे. तुम्हाला बटाटा आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर तुम्ही स्किप करा. फोडणीसाठी आपल्याला तेजपत्ता, दालचिनी, हिरवी मिरची, बारीक कापलेला कांदा आणि बारीक कापलेला टोमॅटो घ्यायचा आहे. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. हाय फ्लेमवर तेलसुद्धा छान आपण मस्त कडकडीत गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं छान आपण व्यवस्थित तडतडून घेणार आहोत. जिरं छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता आणि दालचिनी टाकायची आहे. त्रिकुटाने सुरुवात झाली की भाजीला खमंग चव येते. छान हे खडे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यामुळे भाजीचा स्वाद आणखी दुप्पट होतो. खडे मसाले परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. थोडंसं आपण हिंग टाकणार आहोत. बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. छान आपण हा कांदा हाय फ्लेमवर परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. आता आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. छान आपण परतून घेणार आहोत. जेवणात काहीतरी हलकं पण चवदार हवं असेल तर ही भाजी एकदम परफेक्ट आहे. फोडणीचा सुगंध आला तर ही भाजी खायची इच्छा होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला कोबी, मटार आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. हे सर्व आपण हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनिट परतून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित परतून होईल तेव्हाच इथून खरी चव तयार होईल. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकायचा आहे, तो सुद्धा छान आपण परतून घेणार आहोत. मस्त अगदी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळं परफेक्ट एकसारखं दिसायला लागलंय, बघू शकता. हा मोमेंट प्रत्येक वेळी खूप सॅटिस्फाईंग असतो.
कधी कधी साधेपणा हीच खरी चव असते आणि ही भाजी त्याचं उत्तम उदाहरण आहे. फक्त तीन घटक, दहा मिनिट आणि झणझणीत चव ही आहे कोबी मटारची भाजी. कोबीचा सुगंध घरभर मस्त दरवळायला लागला आहे. ही कोबी मटारची भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, फुलका किंवा गरमागरम वरण भातासोबत खा, खूप भारी लागते. जे व्हेजिटेरियन आहेत त्यांनी ही भाजी जरूर ट्राय करा. ज्यांना कोबी आवडत नाही ते सुद्धा आवडीनं खातील अशी ही भन्नाट रेसिपी आहे. या प्रक्रियेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक गोष्ट स्वतःच्या वेळेनुसार शिजू देणं. घाई केली तर त्याचा नैसर्गिक स्वाद कमी होतो. हळूहळू मस्त रंग बदलतोय आणि इथेच आपण पाहू शकतो की संपूर्ण मिश्रण किती सुंदरपणे एकत्र येत आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा आपण हळद टाकणार आहोत. एक मोठा चमचा आपल्याला एव्हरेस्टचा सब्जी मसाला टाकायचा आहे. चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. व्यवस्थित आपल्याला हे सर्व मसाले त्या कोबीमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. मसाले टाकून भाजीला झणझणीतपणा आणि रंगत येते. या टप्प्यावर सुगंधही बदलायला लागतो आणि त्यावरून कळतं की आपण अगदी बरोबर दिशेने चाललो आहेत. हे बघा, आता सगळं अगदी एकसंध दिसू लागलंय. अशा टेक्स्चरमुळेच भाजी भन्नाट लागते. छान आपण मस्त मिक्स करून घेणार आहोत. रंगावरून तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे ही कोबी मटारची भाजी. पंगतीत मिळणाऱ्या त्या खास चविष्ट कोबी मटारच्या भाजीची आठवण होते. ती चव आज आपण घरी आणणार आहोत. लहानपणीच्या लग्नाच्या पंगतीत जी भाजी लागायची अगदी तसाच तो चवदार अनुभव आहे. आता आपल्याला एक चमचा घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. पुन्हा हा मसाला आपण त्या भाजीमध्ये एकजीव करून घेणार आहोत. आणि लक्षात ठेवा, ही भाजी आपण बनवताना पाण्याचा अजिबात वापर करणार नाही. ही भाजी फक्त आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायची आहे. सण समारंभ किंवा रोजच्या जेवणातसुद्धा ही भाजी नेहमीच उठून दिसते. कोबी आणि मटार दिसायला जरी साधा असला तरी त्याच्या चवीत भरपूर गोडी आहे. कोबी आणि मटार चांगला फुलला की भाजीला मस्त घट्टपणा आणि छान टेक्स्चर येते. जसं जसं मिश्रण हलकं होऊ लागतं तशी त्याची चकाकी म्हणजेच रंग उठून दिसतो. तीन ते चार मिनिट छान आपण भाजीला वाफ देणार आहोत. तीन ते चार मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. तुम्ही हा भाग पाहताना लक्षात ठेवा, कुकिंग म्हणजे फक्त स्टेप्स नाहीत, वेळेचं भान हे खूप महत्त्वाचं असते. तुम्ही ही कोबी आणि मटारची भाजी घरी बनवत असाल तर तुम्हाला बदल जाणवेल. थोडा वेळ आणि थोडंसं लक्ष दिलं की भाजी खूप भारी लागते.
पुन्हा आपण तीन ते चार मिनिट वाफ देणार आहोत. मस्त कोबी मटार आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या रेसिपी बनवल्या तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. ही भाजी चांगली मुरली की तिचा प्रत्येक घास मनात बसतो. कोबीचा गोडसरपणा आणि मसाल्यांची झणझणीत चव एक परिपूर्ण जुळव असते. ही भाजी मी माझ्या आईकडून शिकली आहे. सण असो वा रविवार, ही भाजी नेहमीच मन भरून जेवायला लावते. छान व्यवस्थित आपला कोबी, बटाटा आणि मटार शिजला आहे. ही भाजी गरम पोळी, फुलका किंवा गरमागरम वरण भातासोबत दिली की जेवण परिपूर्ण वाटते. जेवणात चव, सुगंध आणि समाधान हवं असेल तर ही भाजी नक्की करा. ही भाजी फक्त पाच ते सहा मिनिटात तयार होते, तर तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. वरून मस्त आपण कोथिंबीर टाकणार आहोत. गरमागरम कोबी मटारची भाजी खाण्यासाठी तयार झाली आहे. तयार झाली झणझणीत, चविष्ट आणि मन तृप्त करणारी कोबी मटार भाजी. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत खूप खूप शेअर करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट आणि प्रेम द्या. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला जोडून राहा आणि एकही रेसिपी मिस करू नका. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.